एक नमूद करतो मी, आजच्या या कार्यक्रमासाठी जबी पवार यांना देखील आम्ही सुचवलं होतं, येण्याचं त्यांनी मान्य पण केलं होतं सुरुवातीला. पण नंतर तीन दिवसानंतर मी पुन्हा त्यांना विचारलं मधुकर साहेबांच्या सांगण्यावरून की तुमचं कन्फर्म आहे का यायचं, तर त्यांनी मला न येण्याचं जे कारण सांगितलं ते मुद्दा माझ्या ठिकाणी मी सांगतो. डी एम मामा शिंदेकर, आपण जुने चौथे जबाबदार कार्यकर्ते आहात, जबाबदार नेते आहात. त्यांच्या न येण्याचं कारण मला राग नाही आला आणि आपल्याला पण येऊ नये, पण त्यांनी कारण सांगितलं की त्या रमाबाई आंबेडकर नगर मी आता काय बोलू. एक काळ होता जिथे मी बाबासाहेबांचा विचार मांडत होतो, आज ती पूर्ण रमाबाई कॉलनी आर एस एसने पोखर केली. आज ती पूर्ण रमाबाई कॉलनी आर एस एसने पोखर केली. मी काय मांडणार आहे म्हणून मी येत नाहीये, तुम्ही तुमचा कार्यक्रम उरकून घ्या. म्हणून मी सरांना सांगतो की सर, आपलं पुण्याला जे अधिवेशन झालं आणि त्याच्यामध्ये आपण जे ठराव पारित केले त्या सेक्युलर मुव्हमेंट काय करू इच्छिते त्याची थोडी थोडी पुसट कल्पना देखील आपण आपल्या भाषणामध्ये व्यक्त करावी अशी मी आपल्याला विनंती करतो.